स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीच्या व्लॉगमध्ये. आज आपण करणार आहोत मसाले भात. आमच्या कोल्हापूर साईडला याला मसाले भात म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपण घेतलेला आहे बिर्याणी राईस दोन वाट्या, कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तमालपत्र, दही, घरगुती गोडा मसाला घेतलेला आहे, लवंग, दालचिनी, स्टारफूल हे सगळे घेतलेलं आहे, जिरे घेतलेले आहेत, मिरची, वाटाणा. एका साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे. आता फोडणीमध्ये तेलात जिरे आणि तो सगळा खडा खडा मसाला सगळा घालायचा आहे, मिरची घालायची आहे. मिरची चांगली भाजल्यानंतर कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी सर होईपर्यंत त्याला भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. कांदा चांगला गुलाबी झाल्यावर त्यात नंतर टोमॅटो घालायचा आहे, वाटाणा आणि गोडा मसाला घालायचा आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यात बाकीच्या भाज्यासुद्धा घालू शकता. माझ्याकडे आता वाटाणे उपलब्ध होते म्हणून फक्त मी वाटाणेच घातलेले आहेत. आता यामध्ये दही घालायचं. दही घातले की याला भाताला चांगली चव येते. लक्षात ठेवायचं की दही घातल्यानंतर गॅस बारीक करायचा, घालताना दही घालताना गॅस बारीक करायचा आहे आणि दही घातल्यानंतर ते पटकन मिक्स करून घ्यायचं आहे, का तर त्याच्यात मग त्याच्या गाठी राहतात आणि त्याची चव थोडी बदलते, त्यामुळे पटकन मिक्स करून घ्यायचं आहे त्या फोडणीमध्ये दही. तुम्ही बघू शकता ते चांगले मिक्स झालेलं आहे. त्यात आता तांदूळ घालायचा आहे. तुम्हाला आता आवाज येत असेल मध्ये मध्ये व्हॉइस ओव्हर करताना Arjun चा, Arjun मध्ये मध्ये हो हो म्हणतोय. तांदूळ चांगला परतून घ्यायचा आहे. तांदूळ तेलात परतून घेतला की भात मोकळा होतो. तुम्ही त्यात नंतर पाणी टाकल्यानंतर तूपसुद्धा घालू शकता एक चमचा. हे बघा तांदूळ चांगला भाजलेला आहे. आणि यात पाणी घालताना जर तांदूळ जुना असेल तर एका एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाट्या पाणी घालायचं आहे, असं प्रमाण ठेवायचं आहे. तसं जर प्रमाण ठेवलं तर तुमचा भात कधीच असं म्हणजे भातात पाणी राहणार नाही. बघू शकता इथं मागून अर्णव हू हू आवाज करतोय, त्याला पण व्हॉइस ओव्हर करायचं आहे वाटतं. दोघं भाऊ भावांचं चाललंय काय काय, होय की नाही? बघू शकता मी पाणी थोडं कमी पडलेलं आहे म्हणून दुसरं आणखीन पाणी घातलेलं आहे थोडंसं वरतून. मीठ टाकायचं चवीनुसार. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला कोणत्या आणखीन रेसिपी माझ्याकडून बघायला आवडतील त्यासुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. पाण्याला उकळी आलेले आहे आणि भात झालेला आहे इथे. खूप बघू शकता तुम्ही भात किती मोकळा झालेला आहे. ह्याच्यासोबत खायला आम्ही कढी केलेली, कढीची रेसिपी वेगळी शूट केलेली आहे, ते उद्या अपलोड करेल. Thanks for watching. Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.